थोडा पाऊस झाला की लहान मुलांना झालं सर्दी खोकली, थोडं थंडी पडली की परत लहान मुलांना सर्दी खोकला झालाच. किंवा जर तुम्ही बाहेरगावी कुठे गेलात, फिरायला गेलात तरी बऱ्याच वेळा सर्दी खोकल्याचा लगेच लहान मुलांना संसर्ग होतो. तर असं काही असेल तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे वीक Immunity. तर आज आपण याबद्दलच जाणून घेणार आहोत की लहान मुलांची Immunity कशी वाढवायची, होमिओपॅथीमध्ये त्यासाठी कोणती महत्त्वाची औषधं उपलब्ध आहेत आणि ते घरगुती उपाय काय करू शकतो. तर ह्या सगळ्याबद्दलच आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, consulting homeopath, Viman Nagar, Pune. तर आता आपण बघूयात की लहान मुलांमध्ये वारंवार सर्दी खोकला का होतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की वीक Immunity. जसे मुलं जन्माला येतात त्यानंतर त्यांची Immunity कमीच असते. जसं जसं वय वाढत जातं तसं तसं त्यांची Immunity वाढत असते. परंतु या सगळ्या टप्प्यामध्ये जेव्हा वेगवेगळे वातावरण बदलतं, पाऊस, ऊन, वारा, थंडी या सगळ्याचा जसा संपर्क येतो तसं त्या मुलांना वेगवेगळ्या आजारांची लागण होते. बऱ्याचदा व्हायरल इन्फेक्शन लवकर होतं, बॅक्टेरियल इन्फेक्शन लवकर होतं. तर यामुळे वारंवार आजारी पडल्यामुळे त्यांची Immunity लवकर डेव्हलप होत नाही आणि ते पुन्हा पुन्हा आजारी पडतात. तर या सगळ्या चक्रामध्ये लहान मुल अडकलं जातं. लहान मुलांची Immunity व्यवस्थित न वाढण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे चुकीचा आहार. की जंक फूडचं प्रमाण जे वाढलंय सध्याच्या काळात ते एक महत्त्वाचं कारण आहे. योग्य आहार नसल्यामुळे मुलांची Immunity व्यवस्थित वाढत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की स्ट्रेस, स्क्रीन टाइम जास्त असणं, झोपेचा अभाव, त्यामुळे Immunity व्यवस्थित डेव्हलप होत नाही. यासोबतच कसली तरी ॲलर्जी असणं, की वारंवार ॲलर्जी होणं, ॲलर्जिक रायनायटिस, ॲलर्जिक सर्दी होणं, वारंवार टॉन्सिलचं इन्फेक्शन होणं, यामुळे सुद्धा Immunity व्यवस्थित डेव्हलप होत नाही आणि वारंवार मुलं आजारी पडतात. आता आपण Immunity कमी होण्याची कारणं समजून घेतली, आता आपण त्याची लक्षणे बघूया. यातील सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे की सतत वारंवार होणारा सर्दी खोकला, हे यातील सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. त्यानंतर सतत थकवा वाटणं, उत्साह कमी वाटणं, की लहान मुलांना खेळावं असं वाटत नाही, लवकर थकतात, तर हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. मुलांची वाढ व्यवस्थित न होणं, वजन व्यवस्थित न वाढणं, हाईट व्यवस्थित न वाढणं, हे सुद्धा वीक इम्युनिटीचं एक लक्षण आहे. त्यासोबतच जर काही जखमा झाल्या लहान मुलांना त्या लवकर भरून येत नाहीत, हे सुद्धा एक महत्त्वाचं Immunity कमी असण्याचं लक्षण आहे. जर अशी काही लक्षणं आपल्या लहान मुलांमध्ये जाणवत असतील तर त्यामध्ये त्यांची Immunity वाढवण्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले औषध उपलब्ध आहे, तर याचा आपण नक्कीच वापर करू शकतो. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे सिलिशिया. लहान मुलांमध्ये वारंवार सर्दी खोकला होतो होऊन त्यांची Immunity कमी राहत असेल तर त्यासाठी सिलिशिया हे औषध खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कल्केरिया कार्ब. यामध्ये मुलं खूप लठ्ठ दिसतात, जाड दिसतात, परंतु ते तसे वीक असतात, फिजिकली खूप वीक असतात. ते सतत लवकर थकवा येतो, त्यांना डोक्याला घाम जास्त येतो आणि वारंवार आजारी पडतात, वारंवार सर्दी खोकला होता. तर हे कल्केरिया कार्बचं महत्त्वाचं लक्षण आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे बरायटा कार्ब, ज्यामध्ये वारंवार टॉन्सिलचं इन्फेक्शन होतं, टॉन्सिल्स खूप मोठे होतात, तर अशा केसेसमध्ये बरायटा कार्ब हे औषध आपण वापरू शकतो. ज्यामध्ये मतिमंदत्व किंवा अशी काही लक्षणे आढळली जातात मुलांमध्ये, त्यावेळी सुद्धा बरायटा कार्बचा वापर केला जाऊ शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कल्केरिया फॉस. जेव्हा लहान मुलांमध्ये वाढ व्यवस्थित होत नाही, हाईट व्यवस्थित वाढत नाही, वारंवार सर्दी खोकला होतो, हाडांची व्यवस्थित वाढ होत नाही, त्यावेळी कल्केरिया फॉस हे वापरू शकतो. डिलेड माइलस्टोन्स असतात त्यावेळी कल्केरिया फॉस हे औषध वापरू शकतो. यासोबतच ट्युबरक्युलिनम हे सुद्धा एक महत्त्वाचं औषध आहे की जे इंटरकरंट मेडिसिन म्हणून वापरू शकतो. ज्या मुलांमध्ये वारंवार सर्दी खोकला होत असतो, त्याशिवाय खूप वीक असतात, वारंवार आजारी पडत असतात, तब्येतही खूप बारीक राहते, हाईट व्यवस्थित वाढत नाही, तर अशा केसेसमध्ये ट्युबरक्युलिनम हे औषधही आपण वापरू शकतो. यासोबतच इतरही खूप काही महत्त्वाची औषधं आहे. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक मुलाची प्रकृती, त्याचं जन्मापासूनची पूर्ण हिस्ट्री घेऊन त्यानुसार त्या औषधे दिली जातात, त्यानुसार त्यांची पोटेन्सी ठरवली जाते आणि त्याचं रिपिटेशन ठरवलं जातं. जर आपण होमिओपॅथिक औषधांबरोबरच जर आपण काही घरगुती गोष्टी केल्या, जर काही घरगुती उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप जास्त फायदा होतो आणि लॉंग टर्म उपयोग होतो. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की योग्य आहार. आपण लहान मुलांना शक्यतो ताजं आणि योग्य असं पौष्टिक अन्न दिलं पाहिजे. यामध्ये फळं आणि पालेभाज्या, कडधान्य या सगळ्याचा व्यवस्थित समावेश असला पाहिजे. हे सगळं लहान मुलांना दिलं पाहिजे. त्यासोबतच लहान मुलांमध्ये जंक फूड, चॉकलेट्स, पेस्ट्रीज याचं प्रमाण जर जास्त असेल तर ते आपण कंट्रोल केलं पाहिजे. लहान मुलांना पाणी जास्त दिलं पाहिजे. त्यांना आधीपासूनच पाण्याचा इंटेक ज्या व्यवस्थित राहील हेही बघितलं पाहिजे. त्यासोबतच लहान मुलांना व्यायामाची लहानपणापासूनच आवड लावू शकतो आपण. त्यांना जमतील असे सोपे फिजिकल एक्सरसाइज आपण सांगू शकतो. यासोबतच काही योगासनं असतील, प्राणायाम असेल, अनुलोम विलोम अशा काही बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या आपण लहान मुलांना आधीपासूनच सांगून त्याची जर सवय लावली तर त्याचा Immunity वाढण्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्यासोबतच लहान मुलांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घेतली पाहिजे, ज्यामुळे त्यांना व्हिटॅमिन डी, कॅल्शियम याचं व्यवस्थित प्रमाणात मिळेल. त्यासाठी व्यवस्थित सूर्यप्रकाशही त्यांना मिळाला पाहिजे, मोकळ्या हवेत खेळायला दिलं पाहिजे, तर हेही आपण केलं पाहिजे. हे सगळं केल्याने लहान मुलांमध्ये Immunity लवकर वाढायला मदत होईल. लहान मुलांची Immunity वाढली तर ते आजारी कमी पडतील, वारंवार सर्दी खोकला जो असतो तो कमी होईल आणि त्यांची व्यवस्थित वाढ व्यवस्थित होते. जर आपण एवढं सगळं करूनही जर आपल्या लहान मुलांमध्ये काही इम्युनिटीचा प्रॉब्लेम वाटत असेल, तर आपल्याला Immunity वाढण्यासाठी जर त्यांची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता त्या आणि अपॉइंटमेंट घेऊन आपण ट्रीटमेंट चालू करू शकतो. Thank you.